चला जाणूया नदीला या शासनाच्या अभियानाअंतर्गत झाडं लावा झाडे जगवा या उद्देशाने आज आम्ही म्हणजे जवळजवळ तलोजा एम I D सीतले काही कारखानदार तसेच सिडकोच्या मार्फत एल एन टी तसेच पनवेल महानगरपालिका का आणि कार्यकर्ते पण दुसरी पजो म्हात्रे विद्या विद्यालयामधील सर्व विद्यार्थी प्राचार्य या या सर्वांच्या सहकार्याने म्हणजे लोकमुमाने आज हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आणि या कार्य या या कार्य या कार्यक्रमामध्ये दहा हजार झाडे लावण्याचं आपण नियोजन केलेलं आहे. आणि ते झाडे नुसती लावायची नाही तर त्या झाडे कशी जगवायची यासाठी आपण सिडकोकडे प्रयत्न करून एल एन टीला सांगितलेलं आहे आणि एल एन टी याच्या दहा तीन वर्ष त्याची पूर्णतः पाणी खत टाकण्याचा निघा करणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने पर्यावरण यंदाच्या वर्षी आपल्याला माहिती आहे जगात केवढं मोठं वातावरण झालं होतं, गरमी निर्माण झाली होती, या आपल्या राज्यात गरमी झाली होती, तर या परिसरात झालेली होती.
तो शेतकरी ना
मग याचा कुठेची तरी समतोल राहण्यासाठी आम्ही सर्वजणांनी एक विचार नियमन केलं आणि या उद्देशाने आज इथे आज तीन हजार खड्डे झालेले आहेत आणि तीन हजार खड्ड्यांचे आज झाडं लावण्याचा कार्यक्रम घेतलेला आहे. पहिल्या टप्प्यामध्ये, दुसऱ्या टप्प्यामध्ये आणखी तीन हजार झाडाच्या खड्ड्याचं नियोजन आम्ही करणार आहोत. अशा प्रकारे दहा हजार झाडे या परिसरामध्ये लावण्याचा कासाडी नदीजवळ आम्ही प्रयत्नात आहोत आणि अशा पद्धतीने आमची संकल्पना पर्यावरण टिकण्यासाठी राहणार आहे.
साहेब, पजो म्हात्रे विद्यालय नावडे या ठिकाणचे जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना सोबत घेऊन या ठिकाणी हा कार्यक्रम करण्यात आलेला आहे.
घेतो
या ठिकाणी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. काय भावना आहेत आपल्या?
विशेष म्हणजे पजो म्हात्रे विद्यालय बरोबर शिक्षक वर्गांचा सुद्धा खूप मोठा याच्यामध्ये योगदान आहे, प्राचार्यांचा सुद्धा खूप मोठा योगदान आहे. कारण आपण ज्यावेळी माध्यमामध्ये किंवा शिक्षण वर्ग शिक्षणामध्ये पर्यावरण प्रदूषण हे विषय शिकत असतो त्यावेळी त्यावेळी आपल्याला काय महत्व आहे या झाडाचं हे महत्व आपल्याला माहिती असायला पाहिजे. कारण एक एक झाड हे सर्व अन्न वस्त्र निवारा या सगळ्यांसाठी, या पशु पक्ष्यांसाठी, या सर्वांसाठी या पाण्याची धूप रोखण्यासाठी, हे प्रदूषण एवढ्या मोठ्या प्रमाणात रोखण्यासाठी हे सर्व झाडाचं किती महत्व आहे हे त्यांच्या निबंधामध्ये लिहायला लागतात, त्यांना मार्क्स असतात आणि चला जाणूया अभियानच्या कमिटीमध्ये हे विद्यार्थी असल्यामुळे आम्ही त्यांना सुद्धा याच्यामध्ये जॉईन केलेले आहे.
संकेत कॅमेरा पकडा, कॅमेरा पकडायचा आहे.
सर, याच्यामध्ये दुसरा एक प्रश्न असा आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांच्या अंगावर तुम्ही बघता की टी शर्ट आहेत आणि वेगवेगळे टी शर्ट आहेत, त्या टी शर्टवरती नावं लिहिले तर वायू, पृथ्वी, जल वगैरे.
एक बाईक घेऊ आपण, कॅमेरा पकडायला त्यांचा ऑन आहे ना, ऑन नाही, ऑन नाही.
तर ही संकल्पना कशी, म्हणजे याच्या संदर्भात काय सांगाल?
सर, विषय असा आहे का आम्ही जवळजवळ शाळेतले प्राचार्य आमचे आहेत, मुख्याध्यापिका आहेत, हे पर्यावरण हा विषय आहे आणि या पर्यावरण विषयामध्ये विद्यार्थ्यांना शिकवलं जातं. ते कमिटीमधले काही विद्यार्थी आहेत तर मग ते अनेक विद्यार्थ्यांना शिकवत असतात का प्रदूषणामुळे आपल्याला किती हानी परिणाम होतो, किती त्रास होत असतो प्रदूषणामुळे आपल्याला, पर्यावरणामध्ये आपल्याला किती हानी होत असतो, हे सर्व त्या कमिटीतले विद्यार्थी आहेत आणि या विद्यार्थ्यांच्या सगळं योगदान आताच या विद्यार्थ्यांना मिळा याच्यामध्ये होणार आहे. आणि या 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 याच्यामध्ये प्रदूषण अधिकारी सुद्धा सहभाग आहेत, महानगरपालिकेचे सुद्धा अधिकारी सहभाग आहेत, इंडस्ट्रीचे कारखानदार सुद्धा आमचे सहकारी आहेत. आज त्यांच्या योगदाने सुद्धा आज झाडे इथे दिलेले आहेत. आता सर्वांच्या समूहिकेप्रमाणे अ, अ, नियोजन केलेलं आहे.